आनंद झाला. शुद्ध करदळी काढून कापूर काढिला, कापूर काढिला. भक्ती वडी घेऊन हाती लावून ज्योतीला, कापराची आरती करते प्रेमे सद्गुरुला. सच्चिदानंद रूप पाहता आनंद झाला. तुका म्हणे ज्ञान ज्योती ओवाळू हरिला, ओवाळू हरिला. चिन्मय रूप पाहून होते तन्मय वाहुला. कापराची आरती करते प्रेमे सद्गुरुला, प्रेमे श्री हरिला. सच्चिदानंद रूप पाहता आनंद झाला. कापराची आरती आता पुन्हा ओवाळो, आता पुन्हा ओवाळो. जिकडे पाहे तिकडे आहे राम गोपाळू. कापराची आरती करते प्रेमे सद्गुरुला, प्रेमे श्री हरिला. सच्चिदानंद रूप पाहता आनंद झाला. घालीन लोटांगण वंदीन चरणा, डोळ्याने पाहिन रूप तुझे. प्रेमे अलंकार अनंत पूजन भावे वाळे हरिनाम. तुमेव माता पिता तुमेव, तुमेव बंधू सखा तुमेव, तुमेव विद्या द्रविणं तुमेव, तुमेव कायाने वाचा मनसुदेवा बुद्धात्मका करोमि यज्ञं समर्पयामि. अच्युतं केशव नारायण कृष्ण दामोदर वासुदेव हरे श्रीधर माधवा गोपिका वल्लभ जानकी नायक रामचंद्र भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम राम राम.